सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून भगवान शंकर यांना मान असून त्यांना महादेव असे संबोधले जाते. महाशिवरात्रीला शिवपूजेला विशेष महत्त्व असते. पूजेसाठी सगळ्यात उत्तम हा दिवस मानला जातो. सर्व ठिकाणी महादेवांची पूजा ही त्यांचे प्रतीक असलेल्या शिवलिंग यांच्या स्वरूपात केली जाते. सर्वत्र महाशिवरात्री उत्साहात साजरी होत आहे. कोपरगाव शहरातही महाशिवरात्रीचा उत्साह पाहावयास मिळत आहे. शहरातील साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे यांच्या संकल्पनेतून महाशिवरात्री निमित्ताने बर्फापासून एक खास शिवलिंग तयार करण्यात आले असून त्याची स्थापना बाबा चौक येवला रोड या ठिकाणी करण्यात आली. अमरनाथ या ठिकाणी जसे बाबा बर्फानी विराजमान होत असतात, त्याचप्रमाणे कोपरगावकरांना आगळ्या वेगळ्या बर्फापासून तयार केलेल्या खास शिवलिंगाचे दर्शन घेता यावे या हेतूने वाजे यांनी महाशिवरात्री निमित्ताने या खास बर्फाच्या शिवलिंगाची स्थापना केली आहे. सदर शिवलिंग स्वरूप महादेवाची दीपक वाजे यांच्यासह आकाश वाजे, विनय भगत, साईदेवा प्रतिष्ठानचे सदस्य, शिवभक्त नागरिक यांनी मनोभावे महापूजा महाआरती करत दर्शन घेतले आहे. सदर बर्फाच्या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त मोठी गर्दी करत असून तालुक्यात या शिवलिंगाची चर्चा होत आहे. यावेळी साईदेवा प्रतिष्ठानच्या वतीने भाविक भक्तांना साबुदाणा खिचडी, केळीच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. साईदेवा प्रतिष्ठान कायमच सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असते. त्यांच्या वतीने कायमच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात असून खास बर्फापासून तयार केलेल्या शिवलिंगाची एकच चर्चा होत असून नागरिकांनी साईदेवा प्रतिष्ठानचे कौतुक केले आहे.
सर्व भाविकांना शिवरात्रीच्या शुभेच्छा. आज इथं साईदेवा प्रतिष्ठान, विनायकराव, आकाशराव आणि आपले अध्यक्ष या सगळ्या सभासदांनी, सगळ्या मुलांनी एक चांगला उपक्रम केलेला दरवर्षीप्रमाणे करता येते खिचडीचा. यावर्षी पण चांगला केलेला आहे, तर सर्व भाविकांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
साईदेवा प्रतिष्ठानच्या अध्यक्ष दीपक भाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली आज इथं साईदेवा प्रतिष्ठानने बर्फाचं महादेवाचं शिवलिंग स्थापन करून इथे महाप्रसादाचा वाटपाचं काम सुरू केलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी इथं महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
पहिले शिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा. आम्ही दरवर्षीप्रमाणे शिवरात्रीचा कार्यक्रम भरवतो. याही वर्षी आम्ही उत्साहाने सगळ्या पोरांनी नियोजन पद्धतीने आम्ही याही वर्षी तो कार्यक्रम भरवलेला आहे. दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक एक उपक्रम राबवतो. खूप खूप धन्यवाद. या वर्षी आम्ही टोटल वीसशे किलोचं खिचडीचा कार्यक्रम केलेला आहे, प्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे. प्रत्येकाच्या मुखात जावं हीच आमची इच्छा, ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद. लोकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती. खूप खूप धन्यवाद.